नमस्कार मित्रांनो, काही कारणास्तव मी आता इकडे गावी आलो होतो. सो इथे मला तुम्हाला दाखवायला आवडेल की इथे ना भेलेवाडी गावची, भेलेवाडीची गाव नाही तो, भेलेवाडीची आहे ना इथे विहीर आहे. सो आता हे अशा प्रकारे पायऱ्या आहेत. आता पाऊस पडतोय, सो आता पावसातून आहे ना इथलं वातावरण असं आहे. छोटीशी गल्ली आहे जायला, खूप मस्त आहे. इकडून कुंपण आहे, इकडून कुंपण आहे आणि मधून अशी विहीर आहे. खूप जुनी विहीर आहे. सो आता बघूया आपण त्या विहिरीची पाण्याची पातळी वगैरे किती वरती आले. पाणी खूप वरती आलं असेल. हे दोन्ही आहे. याच्यामागचं कारण हे होतं जुन्या प्रकारे की गुरं वगैरे असतील तर समजा फॉर एक्झाम्पल मी पाणी भरायला आलो, मी तुम्हाला फास्ट फास्ट ह्या कारणाने सांगतो because ना माझ्याकडे वेळ नाही आहे आणि माझ्याकडे वेळ कधीही नसतो. मग गावी आलो की इकडे जा तिकडे जा असं असतं. सो मी तुम्हाला फास्ट <coughs> सांगतो, ते तुम्ही समजून घ्या. ओके, सो हे ना पाणी समजा फॉर एक्झाम्पल मी पाणी भरायला आलो तर मी थोडेसे 2-3 काढणे टीप वगैरे काय असतं, म्हणजे विहिरीतून पाणी काढण्याचं एक साधन असतं, त्याला विहीर, त्याला टीप बोलतात, काढणं बोलतात, अशा प्रकारे काही खूप सारे नावं आहेत. सो त्यातली बेसिक मेन नाव आहे ती मी तुम्हाला सांगितली. तर त्याने 2-3 काढणे ओढून ह्याच्यात टाकावं, जेणेकरून कोणी गुरु आला तर तो ह्यातून पाणी पिईल, त्यासाठी ही असते. याला दोन्ही असं सुद्धा म्हणतात. आणि हे केबिन, ते काही वॉटेवर काही नॉर्मल कारण आहे ते. सो त्यानंतर आता ही विहीर आहे. Okay, so this is where is, okay, हे थोडं खालीच आहे पाण्याची पातळी. सो अशा प्रकारे ही विहीर आहे इथली छोटीशी, याचा घेरा खूप मोठा नाही आहे. त्यावरती चौथ्या पायटणीवर बेडूक मामा बसलेत. ओके, सो अशा प्रकारे पायटणी असं उतरायला, पहिली पायठण, दुसरी पायठण, तिसरी, चौथी. तर आता चौथीला पाणी लागले, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी अशा किती असतात. जेवढी विहीर खोल तेवढे पायटणी असतात. आता मी उतरू शकतो याच्यात, बट आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे आणि जसे आपल्याला उतरून काही मिळणार नाही आहे, म्हणजे तेवढा वेळ नाही. इन शॉर्ट खाली उतरलो असतो. आता आमची सुद्धा विहीर आहे, तिकडे सुद्धा मी त्यासुद्धा व्हिडिओची व्हिडिओ त्यासुद्धा व्हिडिओची विहिरीची व्हिडिओ, सॉरी गाईज, त्यासुद्धा विहिरीची व्हिडिओ काढली आहे मी. सो ती विहीर कशी आणि तिचा घेरा मोठा आणि तिच्यासोबत आपुलकी आहे आपल्यासोबत. ही सुद्धा विहीर चांगली आहे असं नाही बोलताय, फक्त मी असं बोललो की आपुलकी, ती विहीरची आपुलकी जास्त आहे. सो तिच्यावर प्रेम आहे, तिच्यावर सुद्धा प्रेम आहे. ओके, असं काही नाही, नाही तर हिला वाईट वाटावं. Okay, just beyond thought. So अशा प्रकारे त्या व्हिडिओची सुद्धा, त्या विहिरीची सुद्धा व्हिडिओ काढली. आणि हिच्या बाजूला बघा ना, जाण्यासाठी थोडासा ऐसपैस जागा नाही आहे. ती विहीर आहे ना, आता म्हणजे कंपॅरिझन करायला आलो नाही, सो ते नकोच बोलूया आपण. सो अशा प्रकारे कोकणातल्या अशा प्रकारच्या विहिरी असतात. सो तुम्ही बघितले जशी विहीर. आता भेलेवाडीतल्या बायका वगैरे इथे पाणी भरायला जातात, बट आजकाल काय आता पावसाळे दिवस आहेत, सो पाणी प्रत्येकाच्या पाण्याची कमतरता भासत नाही आहे. सो जास्त करून विहिरीवर कोण येत नाही आणि आजकाल सर्व मॉडर्नायझेशन झालं आहे, त्याच्यामुळे घरोघरी पाणी वगैरे नळ वगैरे असतात. सो विहिरीवरती कोण जास्त येत नाही. सो जरा विहिरीची निगा नाही आहे जास्त प्रमाणात, कारण पाळापाचोळा वगैरे साचला आहे. बट उन्हाळ्यात ह्या विहिरीला एवढा मान असतो की विचारू नका. इकडे म्हणजे तुम्हाला पानसुद्धा दिसणार नाही आहे, कारण कचरा वगैरे काढून, कारण आहे ना मी आता निघालो आहे विहिरीपासून.
कारण जसं की तुम्हाला बोलतो, ह्या चॅनलवरती तुम्हाला फॅक्ट, मोटिवेशन वगैरे भेटेल. तर ज्यावेळी आपल्याला जिची गरज असते ना तेव्हाच आपण तिचं उगानिगा राखतो. तर तशा प्रकारे आहे की हिचंसुद्धा आत्ता कोणी इकडे लक्ष देत नाही आहे, कारण का पावसाळी दिवस आहे आणि आता पाण्याची गरज कोणा लोकांना भासत नाही. बट उन्हाळ्यात आहे ना खूप पाण्याची कमतरता भासते. आमच्या कोकणात नाही, बोलतात की कोकणात असं आहे, ऑड गाव आहे, वाय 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 नित्या हो. बट आमचं कोकण गाव आहे ना, आमच्या कोकणातलं गाव असं आहे की एकदम खेड्यापाड्यातलं नाही. सो आम्हाला कसलीच कमतरता भासत नाही. काही लोकं सांगतात की खेड्यापाड्यात हे असतं ते असतं, बट काही नाही, आम्ही सुखी समाधानी आहोत. ओके, सो अशा प्रकारे आमची विहीर होती. अशा प्रत्येक वाडीवाडीत अशा विहिरी असतात, काहींनी स्वतःच्या पाडलेल्या असतात, काहींच्या गव्हर्नमेंटच्या असतात. तर अशाच प्रकारच्या आता तुम्ही आज पाहिलीत भेलेवाडीची विहीर. ओके, सो अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. आणि अजूनही सांगताय, मला सांगायचं खूप काही असतं चांगलं चांगलं, बट माझ्याकडे थोडा वेळ नसतो, म्हणून ते मी फ्लोमध्ये जसं ज्या शब्दात मांडता येईल तेवढं मांडतो मी. सो अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. कोकणात सध्या शेती चालू आहे. सो शेतीसाठी सर्व पाऊस वगैरे अचानक आला आहे. सो सर्व ही परिस्थिती आहे इकडे. या पाणी वगैरे साचलं आहे, माणूस पेरणी वगैरे कसं करणार.